आणि निकाल एक आदत एक बैल खास बैलगाडी मालकांच्या आग्रहास्थावर आयोजित केलेलं आणि बैलगाडी मालकांची संख्या पाहता या ठिकाणी पेडगावकरांचं एक शिष्टबद्ध संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये देखील एक हजार बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि एक हजार स्पर्धकांनी या ठिकाणी आपलं नशीब आजमावलं त्यामध्ये या ठिकाणी अकरा सेमी झाले आणि अकरा बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले त्या सर्व बैलगाडी मालकांचं अभिनंदन सहभागी बैलगाडी मालकांचं पुनः एकदा अभिनंदन आणि जे सहकार्य दिलं जे बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक नवी दिशा दिली त्याबद्दल सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं चा पुनः एकदा अभिनंदन आणि असं सहकार्य प्रत्येक मैदानावर कराल ही अपेक्षा बाळप आणि पंचांनी दिलेला निकाल या ठिकाणी घोषित करतो आजच्या मैदानातील अकराव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक अकरामध्ये गाडी होती परंतु ती फायनलला गाडी पळाली नाही ती गाडी आहे तास क्रमांक अकरा वरनं पाहली गाडी दिया एंटरप्रायझेस वांगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णार्थ आला त्याचबरोबर दोन गाड्या फॉल झाल्या त्यामध्ये तास क्रमांक एक वरनं पालिवाडी मार्तंड प्रसन्न कुमार समर्थ राहुल पाटो वडूज आणि तास क्रमांक दहा वरून गाडी रिया जयेश पाटील सोनारपडा साहिल विजय पाटील युवराज गोसावी धवळी पन्नास पन्नास या गाड्यांना देखील आजच्या मैदानातील उत्तीर्णार्थ क्रमांकाचे मान देण्यात आलेले आहेत आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून गाडी ज्योतिबा प्रसन्न नितीन खलाटे पाटील फलटण खुंटे या गाडीचा आठव्या क्रमांक आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून पालवाडी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून गाडी श्री ज्योतिबा प्रसन्न नितीन खलाटे पाटील फलटण खुंटे या गाडीचा आठवा क्रमांकाला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून गाडी मनोहर बोहटे मल्हार पॅन्स क्लब सासवड पुणे या गाडीचा सातवा क्रमांकाला आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून गाडी संचिरा गणेशभैया वाजर ओम प्रकाश मोहटे गार्ली ब या गाडीचा सहावा क्रमांकाला चार आणि पाच मध्ये दोन गाडी मालकांना या ठिकाणी सामना झाला कारण दोन्ही गाड्यांमध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली ते तास क्रमांक पाच वरून आणि श्रीनाथ प्रसन्न मोहनसेत कामते देवडी आणि तास क्रमांक सहा वरून पालवाडी पलवान पाल पेपरसेड मधने गोपाळपौजी बराणपूर चाळीसगाव कोरेगाव या गाडीचा चौथा आणि पाचवा दोन्ही गाड्यांना दोन्ही बक्षीसह एकत्र करून रक्कम विभागून दिली जाईल आणि डालीसाठी चिठ्ठ्या केले जातील आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पालियाडी श्रीनाथ प्रसन्न कैलासवासी विकास पाटील आप्पा मचिंद्रगड या गाडीचा तृतीय क्रमांकाला दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये आजच्या मैदानातील सिद्धनाथ केसरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित पेडगाव केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून पालियाडी मसवरचा राजा सिद्धनाथ माझा वरदराज विरकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि आजच्या मैदानामध्ये ना भेटो ना भविष्यता न भूतकाळामध्ये कधी झाल्या ना भविष्यामध्ये कधी होईल कारण ज्यानं रेकॉर्ड केले त्याचं रेकॉर्ड तोच करू शकतो तोच मोडू शकतो असे सुंदर गाडी पाली तास क्रमांक दोन वरनं बरोनाशेने रुपये शेट कुठे आई दादा हडपळे फुरसुंगी ज्यामध्ये पळाला सप्त इंड केसरी बकासूर आणि वागोली फुरसुंगीकरांची नवीन खरेदी अक्का ही आजच्या मैदानातील पेडगाव के श्री आदत मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी